आज या ठिकाणी महिला बाल विकास विभागाच्या वतीनं माविम आणि नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने आज नवतेजस्विनी जिल्हास्तरीय हा बचत गटांचा महोत्सव आयोजित केला. याच्यासाठी मला बारामतीकरांनी आमंत्रण दिलं होतं. उद्घाटनाची वेळ 4ची होती, 4 वाजता मी उद्घाटन केलं. आता माविमचे अधिकारी माझ्याबरोबर असताना मी हे उद्घाटन केलंय. आता मला माहीत नाही त्याच्यानंतर किती आणि कोणी काय उद्घाटन केलं.
तुम्ही सुप्रियाताईंची भेट टाळली असं एकंदरीत या.
मला 4ची वेळ होती, 4 ते 4:30 वाजेपर्यंत मी अर्धा तास थांबून निघणार असंही आयोजक संयोजकांना मी सुरुवातीलाच सांगितलं होतं. त्याच्यामुळं मी 4ला 5 कमी असताना इथं पोहोचले. 4 वाजता उद्घाटन केलं, स्टॉलला भेट दिली. अजून मला असं वाटते कार्यक्रमाला थोडासा अवकाश आहे किंवा कार्यक्रमाला वेळ लागेल, त्याच्यामुळे बचत गटांची आणि आयोजकांची भेट घेऊन सत्कार घेऊन मी निघते.
मला नाही माहिती बाबा, मला 4 वाजता बोलवलं होतं, मी 4 वाजता आले होते. मला दुसरं
तुमच्या अगोदर Rupalitai Chakankar यांनी देखील उद्घाटन केलं आणि त्यानंतर तुम्ही उद्घाटन.
नाही, मग तो प्रश्न मला नाही, तुम्हाला प्रशासनाला विचारायला लागेल, तो माझा नाही. मला 4 वाजता बोलवलं होतं, मी स्थानिक खासदार म्हणून 4 वाजता आले आणि मला पत्र लिहिलं होतं, मी त्या पत्राचा मान सन्मान करून आलेले आहे. बाकीचं मला काही माहिती नाही.